माझ्याकडे एक couple आलं होतं. They were going through their divorce proceedings, okay. आणि त्यांना मी विचारलं की का, why do you want to separate? So one of the reasons was that की सर, हिला इंटरकोर्सच्या वेळेला खूप पेन होतं आणि त्यामुळे आम्हाला रिलेशन्सच ठेवता येत नाहीत. मग रिलेशन्स जर ठेवता येत नसतील तर कुठेतरी माझी घुसमट होते आणि म्हणून आम्हाला सेपरेट व्हायचं आहे. And for which even she was unwillingly willing असं म्हणू आपण, कारण तिला माहिती होतं की मला दुखतं आहे पोटामध्ये आणि कुठेतरी माझ्यामुळे ह्याला सुद्धा तो त्रास सहन करावा लागतो आहे. So yes, I am ready to separate. When we went into the depth of that, we got to know की she has got rectovaginal endometriosis आणि त्याच्यामुळे तिला इंटरकोर्सच्या वेळेला दुखत आहे. मग आम्ही हे त्या दोघांना समजावून सांगितलं. सुदैवाने बोथ ऑफ देम ॲग्रीड की ठीक आहे सर, ह्याच्यावरती जर ट्रीटमेंट होणार असेल आणि हा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह होणार असेल तर we would like to give it a try. And we did the procedure for her and her जो इंटरकोर्सच्या वेळेला पेन होता, डिस्मेनोरिया आम्ही, डिस्पॅरोनिया आम्ही म्हणतो आमच्या भाषेमध्ये, तो डिस्पॅरोनिया तिचा कम्प्लिटली गेला आणि we could save their marriage in a way. त्याच्यानंतर पुढे जाऊन त्यांना एक छान मुलगी पण आहे आता. सो कुठेतरी मला असं वाटलं की I did something good to that couple.